नमस्कार, मी स्वाती, साधी सुधी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी छान कांदा पातीची भाजी बघणार आहोत. त्याकरिता लागणार लागणारं साहित्य पाच ते सहा हिरव्या मिरची, पाच ते सहा लसूण पाकळी, मोहरी, जिरं. बघा, मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. तुम्ही एकदा करून बघा, खूप सुंदर लागते. आता कांदा पात मस्त स्वच्छ धुवून कापून घेतो आहे. कापून घेतल्यानंतर बघा, मोहरी, जिरं, जाड बारीक बनवलेला ठेचा लसूण आणि मिरचीचा, मूग डाळ. त्याकरिता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, ते माझ्याकडून स्किप झाले. मोहरी टाकली, जिरे टाकले. त्यानंतर छानपैकी तडतडू द्यायचे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये आता जो ठेचा बनवलेला आहे लसूण आणि मिरचीचा, तो आता आपण घालणार आहे. तो थोडा जाडच ठेवायचा, म्हणजे खूप सुंदर भाजी लागते. तुम्ही मिरची बारीक कट करून, लसूण बारीक कट करूनसुद्धा टाकून घेऊ शकतात, पण याप्रमाणे तुम्ही करून बघा, खूप सुंदर चवीला अशी छान लागते ही भाजी, खूप छान लागते. आणि त्यानंतर आता ठेचा आपला मस्त छान परतवलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आता मूग डाळ जी भिजवलेली आहे दहा ते पंधरा मिनटं ती घालणार आहे. मूग डाळ खूप पण भिजवायची नाही, थोडी एक दहा ते पंधरा मिनटं घाला. आणि बघा, छान परतवून घेतली आपण मूग डाळ. छान परतल्यानंतर तेलामध्ये खूप सुंदर अशी परतवली आणि मग त्यानंतर आपण हळद पावडर घातली अर्धा चम्मच. परत हलवून घ्यायची, कारण तेलामध्ये हळद टाकल्यानंतर भाजीला चव खूप सुंदर येते आणि खूप भारी पण लागते खायला. तुम्ही एकदा नक्की करून बघा. त्यानंतर आता आपण त्यामध्ये धुवून कापून घेतलेली कांदापात घालणार आहोत. कांदापात घालून घेतल्यानंतर हळूहळू घालायची आणि छान परतवून घ्यायची तिला. कांदापात घालून घ्यायची. काही आधी कांदापात पण घालतात, नंतर मूगडाळ घालतात, पण तेलामध्ये मूगडाळ घातल्यावर खूप सुंदर भाजी लागती, टेस्ट पण भाजीला खूप येते. आता छान अशी हलवून घ्यायची भाजी. छान ती ना मस्त छान चिमल्यानंतर नंतर मीठ घालायचे भाजीला. आता बघा, आपली भाजी खूप सुंदर अशी हलवून झालेली आहे. त्यानंतर आता आपण भाजीला थोडीशी झाकण ठेवून वाफ येऊ देणार आहे. वाफ आल्यानंतर आता बघा, उघडून बघू. आता खूप सुंदर अशी आपली भाजी चिमून झालेली आहे. त्यानंतर आता आपण परत एक वाफ येऊ दिली आणि मग आता आपण भाजीला छान परत हलवले. त्यामध्ये आता आपण मीठ घालणार आहोत. बघा, चवीनुसार मीठ घातले. मीठ कमीच घालायचे, भाजी टाकल्या टाकल्या मीठ घालायचे नाही, म्हणजे आपला अंदाज चुकतो. भाजी पूर्ण चिमू द्यायची, त्यानंतर मग मीठ घालायचे. आता परत सुंदर अशी हलवून घ्यायची.
भाजी. बघा खूप सुंदर लागते ही भाजी चवीला. मूग डाळ खूप अशी मी भिजवत नाही, म्हणजे भाजी खूप सुंदर लागते चवीला. आता बघा आपण भाकर बनवणार आहे त्याच्यासोबत, त्याकरिता ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. आता ते छान असं मस्त मळून घेऊ. भाकरीचे पीठ छान मऊसूत मळायचे, म्हणजे आपली भाकर खूप छान लागते आणि टम्म फुगते. आता बघा आपण असा गोळा तयार करणार आहे ज्वारीच्या पिठाचा. कांदा पातीच्या भाजीसोबत गरम गरम बा ज्वारीची भाकर खूप भारी लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता बघा आपण असं छान असं मळून घेतो आहे. छान मळल्यानंतर बघा आपल्याला आता भाकर करायची आहे. आपला गोळा मळून झालेला आहे, तिला मस्त छान मिक्स करायचं. आता आपण भाकर करून घेणार आहोत. भाकरीसाठी असा छान गोल गोल गोळा तयार झाला की असा हातावर करायचं. माझी आई करती असं म्हणून मी पण तशीच बनवती. आता खाली थोडंसं पीठ टाकले. आता आपण भाकर थापून घेऊया. खूप सुंदर लागते कांदा पात आणि गरम गरम भाकर. तुम्ही एकदा ना नक्की ट्राय करा. बघा आपली भाकर आता झालेली आहे. आता त्यानंतर भाकरीला पलटवलेली आहे. भाकर टाकल्यानंतर वरतून पाणी लावले पण ते स्किप झालेले आहे माझ्याकडून, सॉरी. आता बघा आपली भाकर मस्त छान अशी एक बाजू झाल्यानंतर पलटी केलेली आहे. आता बघा आपली भाकर कशी मस्त टम्म अशी फुगती आहे. अशी गरम गरम भाजी भाकरी खायला खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मला सांगा टेस्ट कशी आली. काही चुकलं असेल तर सॉरी माझ्याकडून, तुम्ही मला सांगा काही चुकलेलं असलं तर. बघा आपली भाकर किती सुंदर अशी छान टम्म फुगलेली आहे. खूप सुंदर लागते, खूप छान लागते ही भाकरी. बघा किती सुंदर आपली भाकर झालेली आहे. मस्त छान अशी बघा झाली आपली भाकर तयार, रेडी झालेली आहेत. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. बघा आता मस्त भाजी घेतली आपण कांदा पातीची आणि आता भाकर पण बघा अशी घेणार आहोत. तर भाकर घेतल्यानंतर बघा किती सुंदर असा पोपडा आलेला आहे आपल्या भाकरीला. काय सुंदर लागल ही भाजी आणि भाकरी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, आवडल्यास मला नक्की सांगा. बघा खाण्यासाठी तयार आहेत आणि खूप सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. खूप छान अशी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.